नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आपण शासकीय विश्रामगृह येथे आहोत आणि थोड्याच वेळात भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ शिवसेनेच्या माध्यमातून तिरंगा यात्रा जी आहे ती ठाणे शहरात निघणार आहेत आणि खासदार नरेश म्हस्के असतील, माजी आमदार रवींद्र फाटक असतील, आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांचा हा जनसागर पाहायला मिळतो आणि संपूर्ण ठाणे शहरामध्ये ही तिरंगा यात्रा निघणार आहेत आणि याचं भव्य दिव्य आयोजन जे आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत आणि या तिरंगा यात्राची माहिती जी आहे ती त्यांच्याकडून आपण जाणून घेणार. संपूर्ण नियोजन करताना आपल्याला खासदार नरेश म्हस्के पाहायला मिळतात आणि मंत्री प्रताप सरनाईक देखील इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण पाहू शकतो संपूर्ण शिवसैनिकांची एकच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. युद्धाच्या पार्श्वभूमीवरती भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ ही तिरंगा यात्रा जी आहे ती थोड्याच वेळात सुरू होणार. आपण बघू शकतो शहरातील मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, युवा सेनेचे पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळतात आणि सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आता अगदी थोड्या वेळातच या सन्मान यात्रेला जी आहे ती सुरुवात होणार आहे. आपण बघू शकतो सर्वांच्या हातामध्ये तिरंगे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आपण बघू शकतो संपूर्ण शिवसैनिकांची उत्सुकता जी आहे ती शिगेला पोहोचलेली आहे. अगदी काही क्षणामध्ये या तिरंगा यात्रेला सुरुवात होणार आहे.
सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी टू व्हीलर सरळ करून घ्यायचे आहेत, ज्या आडव्या उभ्या केल्या आहेत त्वरित सरळ करा.
बाहेरची सगळी दृश्य आम्ही आपल्याला दाखवत आहोत.
सर्वांना विनंती आहे, सूचना आहे. रेस्ट हाऊसच्या समोर ज्या टू व्हीलर उभ्या आहेत त्या सगळ्यांनी सरळ करून घ्यायचे आहेत कोर्ट नाक्याच्या दिशेने.
एक मिनिट,
कोर्ट नाक्याच्या दिशेने ज्या टू व्हीलर आहेत त्यांनी सरळ करून घ्यायचे अधिकार रांगेमध्ये.
अगदी काही वेळातच या तिरंगा यात्रेला सुरुवात होते आहे आणि तमाम ठाणे शहरातील, जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. परिवहन मंत्री, धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक असतील, खासदार नरेश म्हस्के असतील, सगळे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अगदी थोड्या वेळातच आपण बघू शकतो ही तिरंगा यात्रा जी आहे ती सुरुवात होणार आहे, शुभारंभ होणार आहे. त्याचा रूट कसा असणार आहे आपण जाणून घेऊयात. शहीद स्तंभ म्हणजे येथून रेस्ट हाऊस पासून याची सुरुवात होणार आहे, तर पुढे जाऊन आनंद आश्रम, तलावपाळी, ठाणे जिल्हा शाखा, राम मारुती रोड, गोखले रोड, येथून पुढे उजव्या बाजूने हरिनिवास सर्कल, तीन हात नाका, मोडेला नाका, सोळा नंबर मार्गे I T I, Indiranagar नाका, ज्ञानेश्वर नगर नाका, नितीन कंपनीवरून ठाणे महानगरपालिकाच्या इथे जे आहे ते या यात्रेचा शेवट होणार आहे आणि अगदी काही क्षणांमध्ये या तिरंगा यात्रेला सुरुवात होणार आहे आणि आपण बघू शकतो शिवसैनिकांची एकच गर्दी.
आपल्याला गर्दी या ठिकाणी झालेली पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे उपोषण सुरू आहे तिथेही भेट देताना आपल्याला मान्यवर पाहायला मिळतात. बाजू बाजू मित्रा बाजू मित्रा.
राजकीय नेता जाऊ द्या, पण कोण मीडियावाले सुद्धा नाहीये. आता हे तुम्ही लोक आले म्हणून हे मीडियावाले बाजूने जातात, पण कोण मीडियावाले येत नाहीये. थोडा प्रचंड दबाव आहे वरून.
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्ही आता एवढी वर्ष मला ओळखता, तुम्ही एकदा तरी माझ्याकडे आला. आता कशाला सॉरी बोलून चालेल? आता तुमचा तुमचा आमदार मी आहे ना, माझ्याकडे एकदा तरी आले पाहिजे ना. माझ्याकडे एकदा तुम्ही भेटले नाही, मला हे निवेदन आता देत आहे, निवेदन
निवेदन तुम्हाला आधी दिलेलं आहे.
समोर भेटून एकदाही मला दिलं का? मी उलट मला काही लोकांनी सांगत होतं की बाबा त्यांचे प्रश्न सुटले का, त्यांचे प्रश्न सुटले का, मला सांगायला असं सांगितलं गेलं की प्रश्न सुटले. तुमचं काहीतरी बोलणं चालू होतं त्यांच्याशी. नाही, आता काय आहे?